कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सहभागी झाले युवा सेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडी सगळे पदाधिकारी, व्यापारी वर्ग, हितचिंतक आणि उपस्थित मित्रांनो, महिला आघाडी. आजची ही रॅली पाहिल्यानंतर मी आज रॅलीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी बाजारामध्ये चांगल्या चांगल्या व्यापाऱ्यांच्या त्या ठिकाणी भेट घेतली. गोरगरीब त्या ठिकाणी स्टॉलधारक असतील त्यांची भेट घेतली. सर्वसामान्य रस्त्यामध्ये जात येत असताना मतदारांची भेट घेतली. दुकानामध्ये त्या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी भेटलो. वडापावच्या गाडीमध्ये स्वतः त्या ठिकाणी उभा राहून त्याच्या बाजूला बसलो. बरं काय कसं हवा कुणाची आहे? बोललो भाऊ काय नाही, आपलं ठरलं आहे मशाला त्या ठिकाणी शिक्का मारायचा. आणि म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांपासून सगळ्यांपासून निर्णय झाला आहे की कोणत्याही परिस्थितीत गद्दारांना गाडायचं आहे. आणि म्हणून गद्दार कोण आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कालपर्यंत 4 दिवसापूर्वी सांगत होतो की माझ्यावरती 40 सभा मी घेणार आहे राज्यामध्ये आणि म्हणून मी खेडमध्ये फिरणार नाही. काल बघितलं तर खेडमध्ये आमच्या मोहल्ल्यामध्ये सफामजी चौकामध्ये सभा झाली. सभेचा टायमिंग 10 वाजता संपल्यानंतर 40 सभा घेणारे महाशय मोहल्ल्यामध्ये एका घरामध्ये बसले होते की काही करा पण माझ्या पोराची आमदारकी वाचवा आणि माझ्या पोराची आमदारकी वाचवा म्हणून एवढे खाली आलेली ही मंडळी काही ग्रामीण भागामध्ये लोकांच्या मध्ये जात आहेत आणि आजपर्यंत नेता म्हणून या ठिकाणी सभा घ्यायचे, नेता म्हणून माझी निवड झाले, मला 40 सभा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात घ्यायचेत आणि पेपर आणि टीव्हीच्या माध्यमातून सांगणारे नेते कुठं मराठवाडा विदर्भात दिसले नाहीत. दिसले तर मात्र त्या ठिकाणी खेडात मला वाटतं 40 नाही पण 125 सभा मला वाटतं घराघरातनं झाले दिसत आहेत. आणि म्हणून एका ठिकाणी घरी गेले आस्थान जिल्हा परिषद गटामध्ये आणि एका घरामध्ये जाताना दरवाजेतून विचारलं घरातल्या लोकांना, अरे येऊ काय? बरं का नाही मत मागायला आलोय. नको, घरात कोण नाही. अशी वेळ या ठिकाणी आली. आणि म्हणून आता 4 दिवसापूर्वी त्यांच्याच घरातला पत्रकार सागर कदम त्याने या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा स्टिकर लावला, प्रचार केला गावात आणि म्हणून तिथं त्या ठिकाणी त्याला सख्या त्या भावकीतल्या भावबंधाला त्या ठिकाणी पत्रकाराला मारहाण केली. आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. आणि आजपर्यंत जामग्यातली मंडळी 90 पासून यांना मतदान करत आली. त्या जामग्यामध्ये शिवसेनेचे शिवसैनिक आज बाळासाहेबांचे शिवसैनिक पूर्वी बाळासाहेबांना मतं त्या ठिकाणी देत होते, पण आता बाळासाहेबांचं शिवसैनिक बाळासाहेबांना मतदान करू नये म्हणून हे गद्दार त्यांच्या गावागावात त्यांच्या भावबंधांना सुद्धा त्या ठिकाणी मारताय. आणि म्हणून ह्याचा बदला घ्यायचा ना, आणि म्हणून याचा बदला या ठिकाणी निश्चित होणार आहे. आज या ठिकाणी तिन्ही तालुक्यामध्ये हवा पाहिली. 2-4 दिवसापूर्वी पोस्टल टपाली मतदान कर्मचाऱ्यांचं होतंय, ते टपाली मतदान त्या ठिकाणी झालं, त्यातलं जवळजवळ 90-95% मतदान हे मशालीला झालं. मला सगळ्याच कर्मचाऱ्यांनी सांगितलं आम्ही टपाली मतदान केलंय, आम्ही टपाली मतदान अगोदर तुमची मतपेटी भरून ठेवलेली आहे आणि मग तुम्ही अंदाज करा, हे जर 90% असेल तर वादळ अजून पाटणा मताचं यायचंय आणि मग ते वादळ तुम्ही आपण सगळेजण आहोत. आणि मग प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रचार त्या ठिकाणी प्रत्येकाने आघाडी द्यायचे. मी काल सुद्धा दापोलीमध्ये काही ठिकाणी फिरलो, काही मतदान केंद्रावरती 600-700 मतदान होणार आहे. त्यांनी सांगितले अगदी चुकले मातले कोणी गद्दारी केली आणि गद्दारांचं शेण खाल्लं तरच फक्त 700 पैकी 101 मतं जातील, नाही तर 600 ते 600 मशाला भेट. एका तर गावानं जे मतदार 600-700 गावाला येणार आहेत मुंबईपासून गावाला, ते गावानं त्या दिवशी पूर्ण गावाचं जेवण त्या मतदान केंद्रावरती ठेवलंय. भाऊच्या मतदान करायचं गावानं तृप्त करून त्या ठिकाणी करायचं. आणि गावाचं गाव जेवण सुद्धा पहिलं असं राज्यातलं मतदान केंद्र शिवाजीनगर, त्याच्या 600 ते 700 लोकांना जेवण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं उत्साह, मी ती माझी 2014ची विधानसभा मी लढलो, 2019ची निवडणूक लढलो, 2024ची निवडणुकीमध्ये जे प्रेम आणि जे सगळे वातावरण पाहिलं ते मी त्याच्या अगोदर 3-3 जिल्हा परिषद मी लढलो, त्याच्या अगोदर पंचायत समिती लढलो, सरपंच पण लढलो. या सगळ्या निवडणुकीचा अनुभव घेता 2024ची ही निवडणूक आहे, जो कार्यकर्त्यांचा उत्साह पाहिला हा मी कधी एवढा उत्साह कधी पाहिला. 4 दिवसापूर्वी दापोलीची सभा झाली आदित्य ठाकरे साहेबांची, तिथं आपण त्या ठिकाणी बऱ्याच नगरसेवकांचा, जिल्हा परिषदेचा पक्षप्रवेश करून घेतला आणि ते करत असताना जी सभा झाली ती संपूर्ण राज्याने सभा टीव्हीच्या माध्यमातून पाहिली, मीडियाच्या माध्यमातून पाहिली. त्या सभेमध्ये आम्ही कुणालाही 1 रुपया सुद्धा मजुरी दिलेली नाही, असं आहे ना? अगदी उत्स्फूर्त त्या ठिकाणी लोक, कार्यकर्ते, मतदार गावागावातून घराघरातून तिथे दापोलीमध्ये आले, नाचत होते, अगदी मस्तपैकी आनंदात होते. सकाळी 10ची सभा, दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्या सभेतून एकही माणूस उपाशी असताना हलला नाही. एकही सभा त्या ठिकाणी सभेला असला माणूस एकही मतदारसंघाच्या बाहेर नसला नव्हता. उलट त्याच्यानंतर एकनाथ शिंदेची सभा झाली आणि गद्दारांची सभा झाली, महाडचे लोक आणलेली, तिकडून आदिवासी मंडळी इकडनं काही तालुक्यातनं आणलेली, माणगावरून, गुहागर मतदारसंघातलं आणलेली, मुंबईतला लोक आणलेली, MH 0 1 2 त्या गाड्या होत्या. आणि हे सगळं केल्यानंतर जे नेते तिथे उमेदवार लढवत आहेत ते वरून बघत होते ह्यातला आपला नक्की कोण आहे, आणि जे आले होते ते कुणासाठी टाळ्या वाजवायचे, टाळ्याच वाजवत नव्हते. आणि मग स्टेजवरनं दाढीवाले नेते बांब लावल्या त्याच्यावर ओरडत होते, अरे टाळ्या वाजवाल का नाही. आणि मग हे सगळं बघून जी त्यांची महायुती आहे, ज्या भाजपच्या लोकांना त्यांनी ramdas kadam शिव्या घातल्या बांब लाव्यानं, त्याच त्या ठिकाणी तिथं माफी मागतो म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की ह्याच्या पुढे मी भाजपला बोलणार नाही. काय वाईट परिस्थिती आली, पोराला मतं मिळण्यासाठी हे कर ते कर, साड्या वाट, पर्स वाट, अगदी बुरखा वाटेपर्यंत त्या ठिकाणी आला. ramdas kadam आणि बुरखा वाटतोय, काय कसं वाटलं रे? काय जरा तरी लाज शरम आहे का नाही? आणि मग तुम्ही जर काम केलं 2400 कोटीचं, तर मग ह्या इथं तलावाचं काय परिस्थिती आहे? काय तिथं 9 कोटीचे मगरीचं काय झालं रे बाबांनो? 9 कोटी कुणातरी आपल्या संपूर्ण खेड तालुक्यामध्ये कुणातरी 2-4 कोटीचा बंगला आहे काय? 4 कोटीचा बंगला नाही. मग ती मगरीला 9 कोटीचा बंगला बांधणार होता, ती मगर काय 9 कोटीच्या बंगल्यामध्ये संडास करणार होती काय? तिथे कोणी डायनिंग टेबलवरती बसणार होती काय? काय रे बाबन? हो विकास तांबे, 9 कोटीचा बंगला आणि मगरीला, त्या मगरीला तरी माहिती आहे का हिची घरपट्टी भरायची का पाणीपट्टी भरायची? आणि 9-9 कोटीचे बोर्ड लावले, रामदास कदमाचा विकास. अरे तुम्हाला या ठिकाणी कळलं पाहिजे, पुराचा या ठिकाणी लोक त्रस्त झालेले आहेत. पूर आला की या ठिकाणी शहरात पाणी भरतंय. आम्ही इथं आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर तिथं या ठिकाणी आमच्यावरती केसेस झाल्या आणि महाडचा आणि चिपळूणचा गाळ काढण्यात आला, पण खेडचा गाळ काढला नाही. आणि म्हणून आम्ही शेवटला आंदोलन केलं. आंदोलन करताना तिथं गाढवं नेली होती, गाढवावरती ह्यांचे जरा बोर्ड लावले होते आणि म्हणून गाढवावरती पण केस झाली आणि आमच्यावरती पण केस झाली. आता हे ramdas kadam पडले की त्याला सोबत गाढव पण आपल्याला द्यायचं. आणि मग हे केल्यानंतर त्या ठिकाणी गाळ उपसाचं काम मंजूर झालं. गाळ उपसासाठी 2 कोटी 80 लाख रुपये एक महिन्याच्या डिझेलसाठी खर्च केले. किती? एक महिन्याच्या डिझेलसाठी. डिझेल कोणा, गाड्या कोणाच्या? गाड्या 10 डंपर सरकारचे, पोकलँड सरकारचं, मशिनरीला भाडं नाही आणि 10 डंपर आणि मशिनरीला भाडं बिडं काय नाही, फक्त डिझेल 2 कोटी 80 लाख रुपये. या आता नदीतलं गाळ पाण्यानंतर बुजलाय आणि मग गाळाचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी सोडले नाहीत. ही लोक, जी हलकट लोक आता त्या पैशाने इथं निवडणूक करतात. फार विकास केला. खेड ते दापोली रस्ता 10 ठिकाणी काय या रस्त्याचं केलेली आहे परिस्थिती. आज या ठिकाणी रस्त्याला खड्डे शोधायला लागतात, आपण रस्ता शोधायला लागतोय, ही परिस्थिती आहे. मी सुद्धा आमदार होतो, विरोधी पक्षातला होतो. दापोली मरणानकर शिवाजी महाराजांचा पुतळा तर अण्णाचा पर्यापर्यंत मी रस्त्यावरती त्या ठिकाणी अधिकार धरला, घेराव घातला आणि तो रस्ता मी माझ्या काळात त्या ठिकाणी करून घेतला. आज तेवढाच रस्ता रुंद आहे. आहे का रस्ता कुठं परिस्थिती? इथं सांगायचं मी एवढे केले 2400 कोटी, तुझा शेवट उद्याच्या 20 तारखेला होणार आहे.
दापोली खेड रस्ता, दापोली खेड रस्त्याची अवस्था.
हा दापोली खेड रस्त्याची आपण अवस्था पाहतोय. अगदी खोटी खोटी भाषणं करायची. त्यांनी 30-30 वर्ष पोयनारचं धरण त्याला वर पण पाणी नाही, खाली पण पाणी, 140 कोटी रुपये खाल्लेत. न्यू मांडवेच्या धरणाचे सुद्धा 14 कोटीचं मंजुरी आणि 100-150 कोटी रुपये खाल्लेत. या सगळ्याचा हिशेब मरताना जेव्हा येतील त्या धरणात यांची कुठेतरी समाधी लावा लागेल. हे 140 कोटी रुपयांनी खाल्लेत. आणि लोक पाण्यावाचून इथं तालुक्यामध्ये मरतायत, पाण्यावाचून या ठिकाणी विकासाचे या ठिकाणी सगळं सगळं थांबलंय. आणि म्हणून सातत्याने या ठिकाणी लोकांना शिव्या द्यायच्या. आता सुद्धा त्या ठिकाणी त्याचे कार्यकर्ते आहेत, ते सगळं त्या ठिकाणी दबक्या आवाजात आहेत की त्या ठिकाणी जर मतं कमी पडली तर आमचं काय होईल. आणि काल एक कार्यकर्ता मला भेटला, भाऊ मी तुमच्यासोबत आहे. अरे बोला, 4 दिवसापूर्वी त्या गाडीत होतास. आता त्यांना माहिती आहे हवा बदललेली, हवा कोणाची आहे? हवा भाऊची. इथं भाईगिरी पण चालणार नाही, दादागिरी चालणार. ही दादागिरी आणि भाईगिरी समूळ नष्ट करायचे आणि पुन्हा या तालुक्यामध्ये यांचं बी ठेवायचं नाही, बिमोड त्या ठिकाणी करायचं ना. आणि म्हणून आता यांना बघा, आता शेवटचे 2 दिवस आहे, गावागावातून घराघरातून त्या ठिकाणी फिरतायत, पाया पडतायत, मत द्या, हे द्या, आम्ही अमुक करतो तमुक करतो, मतं त्या ठिकाणी विकत घेण्यासाठी बाजार मांडले. आणि माझ्या सगळ्या खेडच्या मतदारांचा, जिल्ह्या माझ्या मतदारसंघाच्या मतदारांचा मी आभार मानतो. विशेषतः आमच्याकडे काय नव्हतं, गाडी घोडा नव्हता, फिरायला कोणी साधन नव्हतं, पण माझ्या कार्यकर्त्यांनी गेले महिनाभर जी या ठिकाणी प्रचार सभा आणि जे प्रचार मोहीम राबवली त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या सगळ्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेतली त्या कार्यकर्त्यांना मी कधीच तुम्हाला अंतर जाऊ देणार नाही. एवढी मेहनत त्या सगळ्या प्रत्येकाने त्या ठिकाणी घेतली. फक्त 2 दिवस त्याच्यामध्ये करा, 2 दिवसात तुमच्या आमिष येतील, काय काय येतील, त्या आमिषाला बळी पडू नका एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि 2 दिवस चांगलं काम करायचं ना काय. आणि 23 तारखेला आता त्यांनी कोण सांग, मी बघितली त्याची हवा, हा किती चालतो, काय काय करतो ह्याची बघितली. हा साप रडवीला झालाय, लोकांना बघितलं रडतो. एक तर इथली आपल्याकडची वाडी त्याच्याकडे पक्षप्रवेशाला गेली, 3 लाख रुपये घेतले. नंतर ते परत आमच्या इथं आले, पायरी उभे राहिले, आमच्याकडच्या पट्ट्या घातल्या, लगेच त्याचे एजंट दलाल फिरायला लागले, परत त्यांना घेऊन गेले, परत त्याच्या पट्ट्या घातल्या. ramdas kadam रडतोय, हे नक्की हे काय आहेत का नाही संशयित. स्वतः चोर असल्यामुळं समोरच्याकडे बघताना सुद्धा चोराची नजर तशीच. आणि मग त्या चोराच्या भूमिकेमध्ये त्याने त्या पट्ट्या घातल्या, पण विश्वास दिसत नव्हता की हा या ठिकाणी आमच्यासोबत राहतील काय. पट्ट्या घातल्या पहिले 3 लाख, पण आता ती परत 3 मागाय होत होते, 3 नाही परत 2 वरती घ्या, पण एवढा आटपा माझ्या पोराला आता मला सांभाळ, आता माझ्या पोराला सांभाळा. 2 मागे घेतले, 2 घेतलेत. परत त्याच्या पारी दुसऱ्या 2 दिवसांना आमची सभा दापोलीला झाली, आदित्य ठाकरे, त्या सभेत परत ते आले.
परत त्या सभेत तिथं आले आणि मला बोलले, भाऊ पट्टी घाला. अरे काय करताय काय भाऊ, पट्टी घाला. मला त्या पट्टी घातली, तिथं आमचा स्वप्नील होता, त्याने फोटो मारला आणि मग परत परत गेला तर मारतील तुम्हाला आता. बोला बोला, आणखी तिसरा धंदा होतोय काय? पहिलं पीक आलं, दुसरं पीक आलं, तिसऱ्या पिकात काय आहे काय काय म्हणजे मग शेवटचा पीक गेला, दुसरं पीक आलं, तिसऱ्या पिकात काय राहायला गेला का आणखी घेऊन येतो. आणि मग असं तिसऱ्या वेळा ठिकाणी विजयरावने सांगायला लागले लोक आपल्या उपजिल्हा प्रमुखाला की आमच्याकडचे लोक आता पैसे आणून संपले, त्यांना सांगा तो ओळखतोय, त्याला फोटो काढलाय, तर तुमची आता लोक थोडीशी असतील ती बदली द्या, त्यांना अर्धी देतो, आम्ही अर्धी ठेवतो आणि तुमची मदत तुम्हाला द्या. अशा पद्धतीने या ठिकाणी याचा सगळा बाजार या ठिकाणी लोकांनी केलेला आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मशाल जी पेटलेली आहे, 23 तारखेला आपल्याला मतमोजणी तिकडे आहे आणि मग 400 मतं आपलं 392 मतदान केंद्र आहे. मला खात्री आहे 392 मध्ये हा 300ला झोपलेला आहे, 300ला झोपलेला आहे. त्याला माहिती आहे की उद्या जेव्हा मतदान होईल ते पार एकदा साहेब सुपडा साहेब होणार आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांचं मी कौतुक करेन. आमच्याकडे काहीच नव्हतं, पैसा नव्हता, काय नव्हता, आणि अशा सगळ्या वाईट परिस्थितीमध्ये जी तुम्ही मला साथ दिली तालुक्यानं ती मी कधी विसरणार नाही. जाताना एकच सांगेन की गेल्या लोकसभेमध्ये आपल्या खेडमध्ये 194 मतदान केंद्र आहेत, त्याच्यामध्ये आपण रामदास कदमाला 163 पदना हाकललेले आहे, 163 मध्ये हद्दपार केलेला आहे, राहिला 31. आता 31 मध्ये सुद्धा खोड रबर करायचे, त्याला घालवायची आणि 100% त्याचा समजायचा हा तालुका रामदास दहशतमुक्त तालुका केलेला आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये खेड तालुका हा एक नंबर शिवसेनेच्या पाठी ठिकाणी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.